संभाजीनगरचा लखन शेठ नमस्कार.
नमस्कार.
कसं कसं आज नियोजन कसं काय झालं होतं?
नियोजन चांगलं ना.
आणि आधी पण पडले ना गाडी?
आमच्या सेकंदमध्ये अं, ह्याच गाडीने एक नंबर.
नमस्कार.
अं, तुमच्याच गावचं मैदान आहे ना आज?
बरोबर.
कसं कोण कोण पळाला आज?
आज लखन लक्ष आहे.
लखन लक्ष का? कसं काय नियोजन झालं होतं आज?
ती काय नियोजित गाडी पडलेली आहे ह्याच्या अगोदर शंकरपटात, त्यामुळं म्हणलं आता गावचं मैदान खूप दिवसांनी एकत्र येण्यासाठी ही गाडी पळवली.
हा. अरे वा, मस्त पडली पण गाडी आहे का ना? कसं स्पीड लागलं काय? ड्रायव्हर कोण होते आज?
आज किशोर ड्रायव्हर हिंद केसरी, प्रत्येक मैदानाला त्यांचा एक नंबर असतो आणि ही दोन्ही बैल त्यांच्या हाताखालची, म्हणजे वस्ताद वस्तादांच्या हाताखालचे दोन्ही पैलवान, त्यामुळं ती काय
हा, रोजचीच बैल आहे ना? आहे संकटपटात म्हणजे सेकंदाला पळाली ना गाडी? किती रेकॉर्ड आहे या गाडीचा आता तिकडे?
सेकंदाला पळाली. पस्तीस फायनल येते एक नंबरच्या नॉनस्टॉप,
कि- किती सेकंदाचा रेकॉर्ड आहे?
पाच सेकंद मिली पॉईंट वर असते ती, म्हणजे प्रत्येक मैदानात वेगवेगळं असते.
हा हा, म्हणजे लखन इकडे यायच्या आधी पण तिकडे पण आधी यांच्यावर पण लय पडली ती.
हो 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 हो
हो, रेकॉर्ड तुटलं नाही तिथलं.
होय, म्हणजे ही गाडी तिकडची रेकॉर्ड ब्रेक सेकंदाची.
हा रेकॉर्ड गाडी.
इथं पण आता तेच आज धुमाकूळ बघायला भेटला.
हो हो शंभर टक्के.
कशी पडली गाठात? कुठनं स्पीड लावलं का सुट्टी झाली गाडी?
सत्तावीसाव्या फेऱ्यात गाडी पडली. ही काय शंकरपटातली गाडी आहे, त्यामुळं खालनच अंतर टाकत अंतर टाकत गेली.
हा,
खालची एक शंभर फूट गेली की गाडीनं अंतर टाकली.
आणि हिंद केसरी लखन पण आहे ना?
हिंद केसरी लखनचा काही वादच नाही.
हा, अं, तर इथून पुढे कसं कसं नियोजन होतं याचं?
आता लक्षात लखनच पळणार शिमीसाठी आणि त्याच्यानंतर काय
हा, फायनल ते नाही म्हणजे आतापर्यंत लक्षाची इथनं मागची कशी कशी नियोजन होतं? आता गुलाल कुठं कुठे आपल्याला चालू सीझनला?
लक्ष काय झालं, गेल्या दोन तीन महिन्यापूर्वी जरा पायाला लागलेल्यामुळं आम्ही बसवून ठेवलेला बैल, डायरेक्ट आजच मैदानात बैल काढला.
हा बरोबर. हा, म्हणजे दोन तीन महिने गॅप होता.
हा, आणि चंदन भाऊ आहेत आमचे छत्रपती संभाजीनगरचे,
हम्म. हा
नियोजन करते सर.
किशोर भाऊ आहेत, शिवाजी शिवाजी भाऊ आहेत कवडेवाडीचे, म्हणजे सगळ्यांच्या मार्गदर्शन मार्गदर्शनाखाली बैल संभाजीनगरमध्ये ह्या चंदन भाऊंच्या इथं ठेवला.
हा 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 सगळे मिळून आहे ना? हम्म.
चंदन भाऊंनी तो बैल तिथं एक नंबर केला त्या दिवशी.
हा हा हा
कुठल्या मैदानाला चंदन भाऊ? गळणीमला एक नंबर केला
गळणीमच्या
हा ओके.
संभाजीनगरमध्ये. ती हिथं आणला की आज आजच बैल पळावला.
आणि एवढ्या दिवसानं काढून पण बघा लक्ष ती स्पीड लावलं, त्याच्याबद्दल काय बोलाल?
हा, परवा दिवशी एक नंबर केला, त्याचा आम्हाला जजमेंट होता ना, आमच्या ह्याच दोन्ही पैलवानांना आम्हाला विश्वासच आहे ते बैल पळणार, त्यामुळे काय विषय नाही.
पण तरी पण सांगा की इतक्या दिवसानं काढून पण बैल असतात जोमात पळते.
सांभाळणे आहे, माणूस टाईट आहे चंदन भाऊ, त्यामुळे काय विषय येत नाही हो.
हा, पण बघा इतक्या दिवसात गॅप पण काढून ती स्पीड तीच ती स्पीड बघा भेटलं ना आपल्याला परत.
शिवाजी भाऊंनी बी पोरागत बैल जपला आणि चंदन भाऊंकडे पंधरा दिवस बैल गेला, पण त्यांनी बी बैल पोरागतच जपला, त्यामुळं
त्या बैलांचे वैशिष्ट्य बैल का रिकामी एकाच जागेवर असतात बैल नेहमी, त्याबद्दल काय बोला, काय वैशिष्ट्य आहे ती?
हो, एक.
ते आता चंदन भाऊ सांग.
दे की माहिती.
नमस्कार.
काय सांगाल आजच्या पायराबद्दल? पायरा पण चांगला आहे, स्पीड पण चांगला लागला गाडीला.
नाही काय, गाडी पहिल्यापासूनच पळते आपली, त्यामुळं काय पायरा गावचं मैदान पायरा जुळून आला, गाडी पळली.
हा, पण पहिल्यांदा ठरवलं होतं का गॅप देऊन डायरेक्ट आपल्या गावच्या मैदानाला काढायचा?
हो हो शंभर टक्के. एक महिन्यापासून तीच तयारी होती.
हे आधीच हा,
ती बैल आजारातनं उठल्यानंतर गावचं मैदान
काय नेमकं काय झालं होतं बैलाला माहिती
काय नाही, मोकार वाटलं पायाला लागलं.
बैलाला जरा पायाला पायाला लाग- लागलेलं दुखापत झालती तिचा.
कुठल्या मैदानात?
कांदावाडीचं.
म्हणजे खाली सुटता ना का पहिला?
तांदवाडी कोल्हेश्वरचं यात्रेचं मैदान त्या जरा झालेलं, नंतर बैल रिकवर झाला आता आणि पळाला आज.
हा, आता तिकडे किती महिने असतो ना आपल्याकडे किती महिने असतो बैल?
तसं काही नाही, बैल आपल्याकडेच असतो, पण आता चंदन भाऊ आहेत म्हटल्यावर इथनं पुढे त्यांच्याकडे राहील.
तसं काय नसतं,
म्हणजे सगळे नियोजन ती करतात का?
म्हणजे आता तिकडे गेला की त्यांच्याकडे गाठा असला की शिवाजी भाऊ आमची कवडेवाडीचे त्यांच्या.
हा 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 म्हणजे द- ब- बैलचे जागा चेंज झाली की नियोजन आहे का नाही?
हा,
नियोजन चेंज.
मग बऱ्यापैकी सेकंदाला पळणार का तीन फेरायला दिसेल आता?
आता पावसाळ्यात कशी मैदानं पडतील त्याच्यावर.
तीन फेरा.
आता जर आता मैदानाला जर हजार हजार गाड्या यायला लागल्या तर बैलांचा कस काढून काय उपयोग आहे? पुढच्या वर्षी यात्रेच्या मैदानाला आपली बैल पळणार नाही,
बरोबर आहे, बरोबर आहे. त्यामुळं पाहिजे जशी रेग्युलर पळवायची का?
गॅप देऊन पळवायची बैल.
म्हणजे बऱ्यापैकी डोक्यात आता पहिलवान असं आहे की म्हणजे
पेडगावचं मैदान झालं की बैल पळवायची नाही, डायरेक्ट श्रावणानंतरच बैल पळवायची.
डायरेक्ट श्रावण महिन्यानंतर का?
हा, श्रावण मध्ये
म्हणजे डोक्यात नियोजन काय, खेळले तर मोठी हिंदी घेतली मैदान खेळायची का?
असं काय नाही, हिंदकेसरी नाही, सगळीच मैदानं चांगली असतात, ते सगळं आपल्या नियोजनावर असते.
हा,
त्यामुळं कसं आहे, पावसाळ्यात माझं तर मत आहे की जुनी जाणती बैलगाडी मालक यांनी बैल पळवूच नाहीत आपली.
का हो, ही कारण काय?
म्हणजे कसं गावच्या यात्रेच्या मैदानाला पळायला त्याला वाव मिळतो.
हा बरोबर. आता बिनजोडला काय नियोजन आपलं?
बिनजोडला आता कुठं मैदान भरतंय, कसं मैदान भरतंय, पावसाचं बघावं लागेल सगळं.
मुंबईला जातात का नाही आपली बैल?
नाही नाही नाही, मुंबईला नाही, लखन पळतो मुंबईला,
बाकी आपला लक्ष कधीच नाही का नियोजन काहीच ना होईल?
लक्ष नाही पळत मुंबईला. नाही नाही, नेलंच नाही, नेणार बी नाही.
काय असेल ते आपल्या इथंच.
हो, आपल्या इथंच बैल आपण आपल्या नादासाठी घेतला.
हा, म्हणजे मुंबई मुंबईला नाही कधीच बाबा कधी,
तसं काय नाही, योग आल्यानंतर ती पुढचं कोणाला माहित गावच्या
कारण माणसं जातात ना नाव करायसाठी मुंबईत पण, म्हणून विचारलं.
आहे की नाव गाठाव बी होतेच त्यामुळे काय
हा, पण हा माणसं म्हणतात ना की मुंबईला मुंबईला पळायचं, बिनजोड करायची, धबधबा करायचा,
अहो माणसं म्हणतात, पण आपल्याला नाद टिकवायचे, नाद कडवर न्यायचे.
तीन फेरायचा आहे ना.
हो, सहा महिन्याला आपल्याला बैल नाही चेंज करायचा, एकच बैल सहा वर्ष पळवायचे.
आता किती आहेत दावणी लिखून पहिलवान सगळी?
आता दोन बैल आहेत,
अं, दुसरा कुठला?
लक्षण रॉकी.
दोन्ही पण दोन्ही पडली एका जोट्यात कधी?
नाही नाही, ती वासरू आता संभाजीनगरमध्ये.
हा, सगळं तिकडनं जाणता का संभाजीनगर पहिल्यापासून?
हो, आपल्यापेक्षा म्हणजे आपल्या गाठावर माणसं सांभाळत येतच, पण आपल्यापेक्षा टाईट सांभाळणी त्यांची असते. बारक्या पोराला जपल्या का बैलांना जपतात.
काय त्यांचं कशाच सांभाळ तुम्ही आता जाता येता काय बघता, फरक काय आपल्या त्यांच्यात?
काजू बदाम सगळं जिथलं तिथं जे एखाद्या पैलवानाला लागतं कसलेल्या ते सगळं बैलांसाठी असते.
हा, लखन एक त्याचं उदाहरण आहे सुंदर असं आहे का नाही?
लखन आहे आणि लखनच्या दावणीला जी पाच सहा बैल आहेत ती लखन लखनपेक्षा बी पळतात जास्त.
अरे ती कधी इकडे आणायची योग नाही आला का त्यांचा?
त्यांचा ओम आहे, त्यांचा ओम आहे, बारका लखन आहे, तीन चार वासरं त्यांची सगळी बैल टॉपलाच आहेत.
हा, पण कधी योग नाही येणार इकडे राहत ना अजून आणखी का आणते आधीमध्ये?
कसं आहे, एक एक असतंय हो, एक झालं की एक, एक झालं की एक.
हा हा, असंच करत ना.
हा,
चालतंय, तुम्हाला पण सेमीसाठी शुभेच्छा पाहिजे.
धन्यवाद धन्यवाद.
आणि आपल्या इथं धुमाकूळ घातलाय ना गाठ.
गेल्या वर्षीपासून घालते, घातला नाही घाल.
हा, तीच सुरुवातीला तीच गाडी आली बाहेर नाही ना.
हा बोला की,
काय सांगाल लखन बद्दल आणि आजच्या गाडीबद्दल कशी पाहिली काय?
बोला.
चांगली गाडी पळते आमची. म्हणजे आमच्या इकडे सेकंदला बी अं, भरपूर वेळा गाडी पळाली.
हा, तिकडे बी तुमच्याकडेच. हा हा,
आकाश
चाळीस पंचेचाळीस वेळा गाडीने एक नंबर केलाय. जेव्हा जेव्हा एका जोट्यात आली तेव्हा तेव्हा एक नंबर केलाय गाडी.
पाचशे साडेसात पाचशे पन्नास पावशे.
म्हणजे जवळ जवळ ही गाडी एका जोट्यात तरी तेव्हा नंबर करतेच आहे ना.
हो,
कसं लागलं स्पीड काय सांगाल आज?
चांगली गाडी लागली गाडीला.
आता चालू सीझनला चालू जा हिंदी केसरी मैदान तर तो पायरा चांगला कसं काय नियोजन लावलं तुम्ही? तुम्हाला फक्त फोन आला का शेटचा?
नियोजन आमचे अक्षय पैलवान अं, कोरेगाव आणि आमच्या हे किशोर ड्रायव्हर यांच्याकडनं नियोजन लागलं.
हा हा डायरेक्ट पडलीच का?
हो.